नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण हॉटेल स्टाईल चिकन मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण ते मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे घेतलेली आहे अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. तर हे सर्व जिन्नस आपल्याला यावरती काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित याला असे चोळून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित आपण हाताने हे असे चोळून घेऊया. इथे आपण चिकनला हळद, लाल तिखट आणि मीठ व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. चिकन मसाल्यासाठी आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये घेतलेले आहे एक मसाला वेलची, चार हिरवी वेलची, दोन ते तीन लवंग, चार ते पाच काळी मिरी, दोन तुकडे दालचिनी, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या या पद्धतीने जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत, दोन ते तीन तमालपत्र घेतलेले आहेत आणि अर्धा किलो कांदा मी उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे. आपण एक किलो चिकन घेतलेला आहे, त्यासाठी इथे आपल्याला अर्धा किलो इतका कांद्याचा वापर करायचा आहे. गॅसवरती मी एक मोठी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाच टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्व खडे मसाले काढून घेणार आहोत. दालचिनी, लवंग, हिरवी वेलची, मसाला वेलची, काळी मिरी, तमालपत्र आणि लसूण. लसूण आपण मिनिटभर यामध्ये परतून घेऊया. गॅस इथे अगदी बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण चिरून घेतलेला कांदा काढून घेऊया. गॅस इथे आता आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती कांदा व्यवस्थित लाल रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपण छान लाल होईपर्यंत फुल गॅसवरती परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये काही कोरडे मसाले ऍड करणार आहोत. इथे मी घेतलेली आहे एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, चवीपुरतं मीठ, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि एक टेबलस्पून धने आणि जिरेची पावडर. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. सर्व मसाले यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्येच आपण आलं आणि लसणाची पेस्ट काढून घेणार आहोत दोन टेबलस्पून. ही सुद्धा आपण एक ते दोन मिनिटांसाठी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आलं लसणाची पेस्ट इथे आपण दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ही सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आता आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि हे सर्व मसाले व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले इथे आपण तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर सर्व चिकन मी यामध्ये काढून घेते. गॅस इथे आपल्याला आता फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण चिकन परतून घेऊया, जेणेकरून त्याला पाणी सुटायला सुरुवात होईल. चिकन इथे आपण फुल गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्येच मी दोन हिरव्या मिरच्या कट केलेला काढून घेते आणि ह्या सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपण झाकण ठेवून घेतलं होतं. आता आपण झाकण काढून घेऊया. यामध्येच मी अर्धा कप इतकं दही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. दही आता आपण चिकनमध्ये व्यवस्थित फुल गॅसवरती परतून घेणार आहोत. तर गॅस इथे आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण दही व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून पंधरा मिनिटांसाठी हे चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पण पंधरा मिनिटाचं झाकण ठेवल्यानंतर मधून मधून एक दोन वेळा चेक करायचं आहे.
साधारणतः पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे आणि पाणी देखील. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया. चिकनला जे पाणी सुटतंय त्या पाण्यामध्येच आपल्याला हे चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी इथे आपल्याला यामध्ये टाकायचं नाहीये. तर याच पद्धतीने मिक्स करून घेऊया आणि झाकून चिकन पूर्णपणे शिजवून घेऊया. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, मस्त तर्री सुद्धा आलेली आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून इतका गरम मसाला काढून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. जर का तुम्हाला यामध्ये थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाण्याचा वापर करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता सर्व मसाले यामध्ये लागावे त्यासाठी आपण आणखीन पाच मिनिटांसाठी झाकून हे चिकन शिजवून घेणार आहोत. साधारणतः पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. इथे आपलं चिकन मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे गटारी स्पेशल इथे आपलं हॉटेल स्टाईल चिकन मसाला बनवून तयार झालेला आहे. येत्या गटारीला तुम्ही देखील याच पद्धतीने चिकन मसाला घरी नक्की तयार करून बघा व तो कसा झाला आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.